आज आपण इयत्ता सातवीचा सरावसंच 41 सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच 41 सोडवू. प्रश्न पहिला आहे, 1700 रुपयांचे दर साल दर शेकडा काही दराने 2 वर्षाचे व्याज 340 रुपये येते, तर व्याजाचा दर शेकडा डॅश डॅश असेल. आपल्याला या ठिकाणी 4 पर्याय दिलेले आहेत. पहिला आहे 12%, दुसरा आहे 15%, तिसरा आहे 4% आणि चौथा आहे 10%. यातून योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. मग आपल्याला त्यासाठी अगोदर आपल्याला उत्तर शोधावं लागेल. मग उदाहरणात काय दिलं आहे ते आपण अगोदर लिहून घेऊ. उदाहरणामध्ये आपल्याला मुद्दल दिली आहे 1700 रुपये, कालावधी आहे 2 वर्ष, 2 वर्षाचे व्याज म्हणून 2 वर्ष, आणि व्याज दिलेला आहे आपल्याला. व्याजाचा दर दिलेला नाही पण व्याज दिलेला आहे. व्याज आहे 340 रुपये आणि आपल्याला व्याजाचा दर शोधायचा आहे. मग व्याजाचा दर काढण्यासाठी आपण व्याजाचे सूत्र लिहू. व्याजाचे सूत्र आहे व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क छेद 100. आता यामध्ये म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर आणि क म्हणजे कालावधी. आपण या सूत्रामध्ये किमती भरू. म्हणून व्याज आहे 340 बरोबर मुद्दल आहे 1700 गुणिले दर आपल्याला माहीत नाही तो काढायचा आहे आणि गुणिले 2 म्हणजे कालावधी 2 वर्ष आहे, छेद 100. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य घालवून टाकू. शून्याला शून्य घालवून टाकल्यानंतर काय राहील, 340 बरोबर 17 दोने 34 गुणिले द. आता आपल्याला दर काढायचा आहे. मग 34 आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ म्हणजे ते भागिले होईल. म्हणून 340 भागिले 34 बरोबर द. मग 34 एके 34, 34 दहा 340, म्हणून द बरोबर 10. द म्हणजे दर, मग दर आपला 10 आलेला आहे म्हणजे पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. म्हणून आपण लिहून घ्यायचं तर व्याजाचा दर शेकडा 10% असेल म्हणजे पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. आता दुसरं उदाहरण बघू. दुसरं उदाहरण आहे 3000 रुपयांचे विशिष्ट दराचे विशिष्ट वर्षाचे व्याज 600 रुपये येते, तर 1500 रुपयांचे तितक्याच दराचे तितक्याच वर्षाचे व्याज किती रुपये येईल? आता आपल्याला या ठिकाणी 4 पर्याय दिलेले आहेत. पहिला आहे 300 रुपये, दुसरा 1000 रुपये, तिसरा 700 रुपये आणि चौथा पर्याय आहे 500 रुपये. आपल्याला उदाहरणात दर दिलेला नाही आणि कालावधीसुद्धा दिलेला नाही. पहिली मुद्दल आणि त्याचं व्याज दिलेलं आहे आणि दुसरं मुद्दल आहे आणि त्याचं व्याज शोधायचं आहे. आपण अगोदर उदाहरणात दिलेली माहिती लिहून घेऊ.
मग पहिले मुद्दल आहे 3000 रुपये आणि त्याचं व्याज आहे 600 रुपये आणि दुसरं जे मुद्दल आहे ते आहे 1500 रुपये आणि त्याचं व्याज आपल्याला माहीत नाही, ते काढायचं आहे. मग त्याचं व्याज आपल्याला माहीत नाही, मग ते आपण एक्स मानू. आता मुद्दल आणि व्याज हे नेहमी समप्रमाणात असतं. मुद्दल जर जास्त असेल तर व्याज जास्त येईल आणि मुद्दल कमी असेल तर व्याज पण कमी येईल. म्हणजेच व्याज आणि मुद्दल समप्रमाणात असतात. म्हणून आपण लिहून घेऊ, व्याज व मुद्दल यांचे गुणोत्तर समप्रमाणात असते. आता आपण हे गुणोत्तराच्या स्वरूपात लिहून घेऊ, व्याज छेद मुद्दल. आता पहिल्या वेळी व्याज किती मिळालं होतं? 600 रुपये आणि मुद्दल होतं 3000 बरोबर. दुसऱ्या वेळेसचं व्याज आपल्याला काढायचं आहे, ते माहीत नाही, ते आपण एक्स मानलेलं आहे. आणि त्यावेळी दुसऱ्या वेळेसचं मुद्दल किती होतं? 1500 रुपये. आता आपण याचा तिरकस गुणाकार करू. 600 गुणुले 1500 आणि 3000 गुणुले एक्स. म्हणून 3000 गुणुले एक्स बरोबर 600 गुणुले 1500. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची. मग 3000 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ, म्हणजे ते भागिले होईल. म्हणून आपण लिहून घेऊ एक्स बरोबर 600 गुणुले 1500 भागिले 3000. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ, शून्याला शून्य घालवून टाकू. मग 15 एके 15 आणि 15 दोन्ही 30, म्हणजे 1500 गुणुले 2 केलं तर 3000 येतं. मग 1500ने 3000ला भाग घालवला तर 2 येतं. आता 2ने 600ला भाग घालवू तर उत्तर येईल बेत्रिक 6 आणि शून्याशी 0 म्हणजे 300 उत्तर येईल. म्हणून एक्स बरोबर 300. आता आपला पर्याय क्रमांक 1 हा 300 रुपये आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. यानंतर तिसरं उदाहरण आहे, जावेदने 12,000 रुपये दर साल दर शेकडा दराने काही वर्षासाठी बँकेत ठेवले. तो दरवर्षी व्याजाची रक्कम काढून घेई. किती वर्षात त्याला व्याजासह एकूण 17,400 रुपये मिळतील? आपण अगोदर उदाहरणात दिलेली माहिती लिहून घेऊ. आता उदाहरणामध्ये मुद्दल आहे 12,000 रुपये, दर आहे 9% आणि एकूण किंमत आहे, एकूण किंमत म्हणजेच रास आहे 17,400 रुपये. आता कालावधी आपल्याला माहीत नाही, मग तो कालावधी काढायचा आहे. मग कालावधी काढण्यासाठी आपण व्याजाचं सूत्र लिहून घेऊ. आपल्याला उदाहरणात काय दिलं आहे की तो दरवर्षी व्याजाची रक्कम काढून घेत होता, मग तो आपल्याला एका वर्षी तो किती व्याज काढत होता ते शोधावं लागेल. म्हणून आपण लिहून घेतलं एका वर्षाचे व्याज बरोबर म गुणुले द गुणुले क छेद 100. म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर आणि क म्हणजे कालावधी. आता या सूत्रामध्ये आपण किमती भरू. मग मुद्दल आहे 12,000 गुणुले दर आहे 9% आणि एका वर्षाचं व्याज काढायचं म्हणून 1 लिहायचं, छेद 100. आता याला संक्षिप्त रूप देऊ, शून्याला शून्य घालवून टाकू. संक्षिप्त रूप दिल्यानंतर काय राहिलं? 120 गुणिले 9. आता 9 गुणिले 1 केलं तर 9च येतं, म्हणून 120 गुणिले 9. आता यांचा गुणाकार करू. 120 गुणिले 9 केलं तर यांचा गुणाकार येतो 1080 रुपये. हे आपल्याला एका वर्षाचं व्याज मिळालं आहे. आपल्याला उदाहरणात मुद्दल आणि एकूण रास दिलेली आहे, त्यामुळे आपल्याला एकूण व्याज शोधता येईल. आता आपण सूत्र लिहून घेऊ. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. आता यामध्ये किमती भरू. रास आहे 17,400, मुद्दल आहे 12,000 आणि व्याज आपल्याला काढायचं आहे, म्हणून 17,400 बरोबर 12,000 अधिक व्याज. आता 12,000 आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ, म्हणजे ते वजा होईल, म्हणून 17,400 वजा 12,000 बरोबर व्याज. आता 17,400 वजा 12,000 केलं तर उत्तर येत 5,400 बरोबर व्याज. म्हणजे व्याज आपल्याला किती मिळालं? 5,400. म्हणून व्याज बरोबर 5,400. आता आपल्याकडे एका वर्षाचं व्याज आहे आणि एकूण वर्षाचं व्याजसुद्धा आहे. मग मुदत आणि व्याज यांचे गुणोत्तर समप्रमाणात आहे, कारण जितक्या जास्त दिवस आपण मुद्दल बँकेत ठेवतो तेवढेच जास्त व्याज मिळते आणि जेवढ्या कमी दिवस आपण मुद्दल बँकेत ठेवतो तेवढे कमी व्याज मिळते. आता गुणोत्तर पद्धतीने लिहून घेऊ. म्हणून मुदत छेद व्याज बरोबर मुदत एका वर्षाची होती तेव्हा व्याज होतं 1080 बरोबर मुदत एक्स वर्ष होती तेव्हा व्याज मिळालं होतं 5,400. मग आपण आता याचा तिरकस गुणाकार करू. म्हणून 1080 गुणिले एक्स बरोबर 1 गुणिले 5,400. म्हणून एक्स बरोबर 5,400 भागिले 1080. 1080 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले म्हणजे ते भागिले झाले. आता याला संक्षिप्त रूप देऊ. संक्षिप्त रूप दिल्यानंतर काय राहिलं? एक्स बरोबर शून्याला शून्य घालवून टाकले, मग एक्स बरोबर 540 भागिले 108. आता आपण याला 9ने भाग घालवू. 12 नवे 108 आणि 9 सख 54 आणि शून्यशी 0. आता 12ने 60ला परत भाग जाईल. एक्स बरोबर 60 छेद 12. मग 12 एके 12, 12 पंचे 60, म्हणून एक्स बरोबर 5 आलेला आहे. मग एक्स आपण मुदत मानलं होतं, मुदत वर्षामध्ये असते म्हणून एकूण मुदत 5 वर्ष आहे. म्हणून आपण लिहून घ्यायचं, म्हणून एकूण मुदत 5 वर्ष आहे. आपल्या या सराव संचातली 3 उदाहरणं आपण सोडवलेली आहेत. राहिलेली उदाहरणं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.